उपमुख्यमंत्र्यांच्या दबावामुळेच मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत ajit pawar आंच्या राजीनाम्याविषयी बोलणं टाळलं, कोणतीही भूमिका घेतली नाही असा आरोप भाजपचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. ते पुण्यात एका पत्रकार परिषदेत बोलत होते. तसंच फडणवीसांनी एलबीटीला विरोध केलाय.
ajit pawar यांनी अतिशय असंवेदनशील अशा प्रकारचं वक्तव्य केल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी 3 दिवसपर्यंत सभागृहामध्ये हजेरीच लावली नाही, त्यांनी सभागृहाला फेसच केलं नाही आणि एकूणच या सगळ्या प्रकरणात त्यांची कुठली भूमिका देखील आम्हाला दिसली नाही. आज रोज नवीन नवीन प्रकारचे घोटाळे येत असताना त्याच्यावर जेरबंद, त्याच्यावर पायबंद घालण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असताना मुख्यमंत्री कुठेतरी दबावात वावरतायत अशा प्रकारचं चित्र तयार झालेलं आहे.
मानधन वाढवून मिळावं.